ठरलं तर मग या मालिकेच्या 20 फेब्रुवारीच्या भागामध्ये आता चैतन्यच्या जागी दुसरं कोणीतरी नेमण्यासाठी मुलाखती चालू असतात, पण अर्जुनला कोणालाच पटत नाही, तो सगळ्यांवरती चिडत असतो. जे लोक इंटरव्ह्यूला आलेले असतात ते बाहेर येऊन म्हणतात, जर आम्हाला नोकरी द्यायचीच नव्हती तर हा इंटरव्ह्यू अरेंज करायची काय गरज होती? किती विचित्र माणूस आहे, किती चिडतोय. यावरती सायली सांगते, त्यांच्या वतीने मी तुमची माफी मागते. त्यावर तो आता इंटरव्ह्यू द्यायला आलेला माणूस म्हणतो, आम्हाला माफी वगैरे काही नको आहे, आणि तो रागारागात निघून जातो. त्यावेळेला सायली विचार करते, हे असंच चालू राहिलं तर सरांना खूप त्रास होईल, मलाच याच्यामध्ये काहीतरी करायला पाहिजे, असा विचार करत सायली आता पिऊनला बोलवते आणि काय चाललंय हे सगळं? पिऊन म्हणतो, सर असंच चाललंय, सकाळपासून खूप चिडचिड करतायत. सायली सांगते, मी तुम्हाला सांगते तसं तुम्ही करा, म्हणजे त्यांची चिडचिड कमी होईल. असं म्हणत सायली आता पिऊनला काही गोष्टी समजावून सांगते. तो खूप खुश होतो आणि म्हणतो, हो ताई, तुम्ही म्हणाल तसंच होईल. मग इकडे आता तो पिऊन कामाला लागतो. तोपर्यंत प्रियाच्या एंगेजमेंटची तयारी चालू असते. सगळे पदार्थ सागरसंगीत सुमनने केलेले असतात आणि घरच्या घरी एंगेजमेंटची तयारी चालू असते. घरच्या घरीच एंगेजमेंट करायचं ठरलेलं असतं. विपुलचे आई वडील, विपुल आणि किल्लेदार फॅमिली. नागराज छानपैकी फोटो काढत असतो आणि आता विपुल इकडे तिकडे प्रियाला शोधत असतानाच प्रिया येते आणि आता रविराज म्हणतात, ज्या खास व्यक्तीला तुम्ही शोधताय ती आली बरं का. प्रिया छान दिसत असते. विपुल म्हणतो, तन्वी तू खूप सुंदर दिसत आहेस. नागराज तिचे फोटोवरती फोटो काढत असतो. मग मात्र प्रिया नाटक करत प्रतिमाच्या फोटोच्या इथे येते आणि आई नमस्कार करते बरं असं म्हणत असतानाच तिला आता अस्मिताचा कॉल येतो. अस्मिता म्हणते, काय गं तन्वी, पूर्णाजीला व्हिडिओ दाखवून काही उपयोग झाला नाही म्हणून तोंड लपवून बसलीस की काय तू? यावरती प्रिया सांगते, अगं अस्मिता फोन ठेव, आज माझं साखरपुडा आहे. अस्मिता म्हणते, काय तुझा साखरपुडा? अगं असं काय करतेस, तुझा साखरपुडा केलास तर अर्जुनच्या आयुष्यामध्ये परत येण्याची वाट तुझी बंद होईल ना. प्रिया सांगते, सध्या तू फोन ठेव, मी नंतर तुझ्याशी बोलते काय करायचं ते. असं म्हणत प्रिया कोणाला तरी मेसेज करते. साखरपुडा मोडण्यासाठी प्रियाचा काहीतरी प्लॅन असतो. प्रिया तोंडावरती आपटणार असते. तोपर्यंत इकडे आता गुरुजी येतात. मग रविराज म्हणतात, गुरुजी आता वाट कसली पाहताय, मुहूर्त आपल्याला साधायला पाहिजे, साखरपुडा लवकरात लवकर करूया. तोपर्यंत इकडे आता सगळी कामं उरकून व्यवस्थित सगळं आटपून सायली गेलेली असते. म्हणून कल्पना आणि विमल आपापल्या रूममध्ये जाऊन थोडा वेळ आराम करत असताना इकडे आता अस्मिता येते आणि मुद्दाम सगळं टेबल अस्ताव्यस्त हॉलमधल्या उशा वगैरे टाकते आणि पूर्णाजीच्या खोलीत येते. पूर्णाजी बाहेर चल, बाहेर चल, बाहेर किती गोंधळ झालाय तुला दाखवते चल. पूर्णाजी तिला सांगत असते, अगं थांब मी जपमाळ करते. पण अस्मिता ऐकायला काही तयार नसते. पूर्णाजी लवकर बाहेर चल, घराचा नुसता घाणोडा करून ठेवलेला आहे, किती नुसतं त्यावरती पूर्णाजी म्हणते, काय आहे एवढं? आता मात्र अस्मिता म्हणते, तू चल तर मी तुला दाखवते काय आहे ते. नंतर आता पूर्णाजीला घेऊन अस्मिता हॉलमध्ये येते. तोपर्यंत गुरुजी सांगतात, आता एकमेकांनी अंगठ्या घाला आणि मग साखरपुड्याचे विधी संपन्न झाले असं म्हणत गुरुजी आता विपुलला प्रियाच्या बोटामध्ये अंगठी घालायला सांगतात. त्यानंतर नागराज पाहत असतो की आता हिचं काय चाललंय, हा साखरपुडा होणार की काय? त्यावरती नागराज म्हणतो, मी फोटो काढतो, फोटो काढतो. तोपर्यंत इकडे आता विपुल अंगठी घालण्यासाठी गुडघ्यावर बसतो आणि तन्वी माझ्या अंगठीचा स्वीकार करून माझ्या आयुष्यामध्ये तू प्रवेश कर असं म्हणत प्रेमाने आता प्रियाला छानपैकी प्रपोज करतो. प्रिया इकडे तिकडे पाहते आणि आता हात पुढे करते. अजूनही प्रियाचा डाव फसतोय की काय असंच तिला वाटत असतं. आणि आता विपुल प्रियाच्या बोटामध्ये अंगठी घालणार तेवढ्यात तिथे सँडी येतो. हा सँडी तोच असतो जो प्रिया आश्रमात असतानाचा तिचा मित्र असतो. मग सँडी येतो आणि थांबवा हे सगळं, काय चाललंय हे सगळं, तुम्ही तन्वीच्या मनाविरुद्ध तिचा साखरपुडा करू शकत नाही, खबरदार हा साखरपुडा झाला तर, असं म्हणत सँडी आता धमाकेदार एंट्री करतो. सँडीच्या एंट्रीमुळे किल्लेदार आणि विपुलची सगळी फॅमिली हादरते. हा कोण आहे आणि नवीन काय? हे सगळं चालू असताना इकडे आता सायली पिऊनला सांगून तिचाच इंटरव्ह्यू अरेंज करते आणि मे I come in sir असं म्हणत ती अर्जुनला आत येऊ का विचारते. तर आता अर्जुन विचार करतो, मिसेस सायली आणि यांचं इथे काम काय, या का बरं इथे आल्यात? त्यावरती अर्जुन म्हणतो, मिसेस सायली तुम्हाला माहिती आहे का इथे इंटरव्ह्यू चालू आहे, चैतन्याच्या जागा भरण्यासाठी मी इंटरव्ह्यूसाठी माणसांना अपॉइंट केले, तुमचं काय इथे? यावरती सायली सांगते, सर ऐका ना, मला कळलं की इथे इंटरव्ह्यू चालू आहेत म्हणूनच मी इंटरव्ह्यू देण्यासाठी आलेली आहे. अर्जुन म्हणतो, काय तुम्ही इंटरव्ह्यू द्यायला? सायली सांगते, हो सर मी इंटरव्ह्यू द्यायला आली आहे. तोपर्यंत इकडे आता पूर्णाची बाहेर येते. अस्ताव्यस्त पडलेलं सगळं घर पाहून पूर्णाची चिडते आणि काय आहे हे, सुभेदारांच्या घराची ही अवस्था कुणी करून ठेवली? यावरती अस्मिता म्हणते, तुझी नातसून बाहेर उंडगायला गेले आणि तिची सासू म्हणजे माझी मम्मा सगळं काम करते. ती काय आहे माहिती आहे का, ती सगळ्यांना गृहीत धरायला लागते. ज्या वेळेला सून सगळ्यांना गृहीत धरते ना त्याच वेळेला ती हे असं करते, म्हणजे घरातल्या लोकांनी घरातली कामं करायची आणि तिने बाहेर उंडगायचं असंच तिला वाटतं. पूर्णाजी म्हणते, हे काय या घरात चाललंय मला तर काही कळत नाही. कल्पनाने डोळ्यावरती पट्टी बांधून बसते. तोपर्यंत इकडे आता सँडीला जाब विचारत रविराज म्हणतात, कोण आहेस तू आणि आमच्या घरात येण्याची हिंमत कशी केलीस? वेड्यासारखं बळळताना लाज नाही का वाटत? आत्ताच्या आत्ता या घरातून चालता हो. सँडी म्हणतो, मी वेड्यासारखं बळत नाहीये आणि या घरातून मी चालता सुद्धा होणार नाहीये. हा साखरपुडा तन्वीच्या मनाविरुद्ध होतोय आणि तो मी होऊ देणार नाही, कारण माझं तन्वीवरती प्रेम आहे, तन्वीचं माझ्यावरती प्रेम आहे, आमचं दोघांचं एकमेकांवरती प्रेम आहे. तुम्ही हा तिच्या मनाविरुद्ध जबरदस्तीने साखरपुडा नाही करू शकत.
रविराज म्हणतात, चालता हो इथून, हे खोटं आहे, माझी तन्वी असा कोणताही विचार करत नाहीये. यावरती आता मात्र नागराज म्हणतो, एक काम करूया का, आपण पोलिसांना बोलवूया का? पोलिसांना बोलवून त्याला ताब्यात देऊ. सुमन म्हणते, पोलिसांना बोलवायची काही गरज नाही, थांबा भाऊजी, झाडू आणते आणि ह्याला मारून मारून मी आता हकलून देते, पोलिसांची काय गरज आहे असं म्हणत असताना सुमन आता इकडे प्रिया सांगते, नाही थांबा, असं काही करू नका, कारण सँडी बोलतोय ते खरं आहे, म्हणजे सँडी जे सांगतोय ना ते खरं आहे. पण सँडी तू का इथे आलास? कारण माझं तुझ्यावरती जरी प्रेम असलं ना तरीसुद्धा मी माझ्या बाबांच्या मनाविरुद्ध काहीच करू शकत नाही. हो बाबा, माझं सँडीवरती प्रेम आहे, पण मी तुमच्या मनाविरुद्ध काही करणार नाही, तुम्ही जे म्हणाल तेच करायला मी तयार आहे. यावरती रविराज म्हणतात, अगं पण तन्वी बाळा, तू एकदा मला हे सगळं सांगायचंच ना विश्वासात घेऊन. प्रिया सांगते, बाबा मी तुम्हाला विश्वासात घेऊन सांगण्याचा प्रयत्न केला होता, पण तुम्ही माझं ऐकलंच नाहीत, तुम्ही साखरपुड्याची खूप घाई केलीत, त्यामुळे मला काही बोलता नाही आलं, पण बाबा मी तुमच्या शब्दाविरुद्ध नाही आहे. सँडी तू इथून निघून जा असं म्हणत प्रिया आता एक प्रकारे नाटकच सुरू करते. इकडे विपुलची आई चिडते आणि म्हणते, हा काय तमाशा चाललाय सगळा, आम्हाला इकडे बोलवून हा तमाशा सगळा बघायला बोलवलं का, हे काही आम्हाला चालणार नाही असं म्हणत विपुलची आई चिडते. विपुल म्हणतो, आई तू जरा शांत हो बरं, बघूया ना सिच्युएशन काय आहे, तू स्वतःला त्रागा करून घेऊ नकोस असं म्हणत विपुल आता तेवढ्याच नम्रपणे आईला शांत करण्याचा प्रयत्न करत असतो. रविराजांची मान अगदी खाली झुकते. रविराज विपुलचे आई वडील आणि विपुल यांच्यासमोर हात जोडून उभं राहतात. माफ करा मला, आमच्याकडून खूप मोठी चूक झाली असं सांगतात. आता मात्र नागराज विचार करतो, वा वा प्रिया, काय पोरगी आहे ही. तोपर्यंत अर्जुन सांगत असतो, मिसेस सायली तुम्हाला या जागेसाठी मी अपॉइंट नाही करू शकत, तुम्हाला घरातलीच इतकी कामं असतात की इकडे जमणार नाही. सायली सांगते, सर मी घरातली कामं करून हे जॉब करायला तयार आहे आणि याच्या आधीसुद्धा मी जॉब करायचीच की नाही इथे, कारण कसं आहे ना, बायका तर किती काही दिव्यातून जाऊन जॉब करतात, ट्रेनमधून जातात, प्रवास करतात, त्याचप्रमाणे मुलांना घरी ठेवतात, कुठे बेबी सिटिंगला ठेवतात, घरातले टिफिन बनवून येतात. मला तर बाकी काही नाही करायचं ना, घरातलंच उरकून यायचं आहे. अर्जुन म्हणतो, तुम्ही पॉईंट इतक्या छान पद्धतीने मांडता ना, खरं तर तुम्ही वकील हवे होतात, वकील असतात तर हे पॉईंट अति उत्तमरित्या मांडले असते. तोपर्यंत इकडे आता पूर्णाची आणि अस्मिता बोलत असताना कल्पना येते आणि हा कुणी पसारा एवढा सगळा केला, पण हा पसारा मी नंतर उरकते, मी आता जेवण बनवून घेते. त्यावरती अस्मिता म्हणते, बघितलंस म्हणजे ही महाराणी बाहेर गेले, हिने जेवण पण नाही बनवलंय, कळतंय का पूर्णाची तुला, ही जेवण न बनवता महाराणी बाहेर गेलेली आहे असं म्हणत अस्मिता पूर्णाजीचे अजून कान भरते. पूर्णाजी म्हणते, तू थांब ग जरा, मी बघते या सगळ्यामध्ये काय करायचं ते, आता सगळं माझ्यावरती सोपव, या सगळ्याचा मी निर्णय घेते.
तोपर्यंत अर्जुन म्हणतो, मिसेस सायली, तुमचा इथला जॉब कन्फर्म झालेला आहे. तुम्ही इथे लवकरात लवकर जॉईन करा. तुम्ही काही बोलण्यामध्ये ऐकणार नाही. मिसेस सायली सुभेदार, तुम्हाला मी अपॉइंट करतोय, असं म्हणत अर्जुन आता सायलीची अपॉइंटमेंट करतो. तोपर्यंत अर्जुन घरी येतो. पूर्णाजी ऑलरेडी चिडलेली असते. अस्मिताने कारस्थानच तशी केलेली असतात. पूर्णाजी म्हणते, हे सुभेदारांचं घर आहे, जरा तरी या गोष्टींचं भान ठेवावं. लाज सोडून असं न बाहेर उंडगायचं हे सुभेदारांच्या सुनेचं लक्षण नाही आहे. आणि कल्पना, मी तुला आजपासून एक गोष्ट सांगते, ही मुलगी माझ्या परवानगीशिवाय कुठेही बाहेर जाणार नाही, असा फतवा काढत पूर्णाजी आजचा ते अर्जुन म्हणतो, मी तुम्हाला म्हटलं होतं ना, घर आणि ऑफिस सांभाळायला तुम्हाला जमणार नाही म्हणून, असं म्हणत अर्जुन सायलीकडे बघतो. सायली विचार करते, पूर्णाजी इतक्या का चिडल्यात? सायलीला काही कळत नसतं, कारण अस्मिताची कारस्थानं सायलीला माहिती नसतात. या उपर जाऊन सायली अर्जुन आता कसा तोडगा करणार, पूर्णाजीला कसं मनवणार, पाहणं रंजक ठरणार.